नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभदा स्वागत करते तुमचं माझा चॅनेल माझी समृद्धीमध्ये. मैत्रिणींनो, माझ्या या चॅनेलमध्ये तुम्हाला डेली व्लॉग पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर मी एक हेल्थ वर्कर असल्यामुळे मला हेल्थबद्दल बरीचशी माहिती आहे, त्यामुळे हेल्थबद्दल मी तुम्हाला बरीचशी माहिती देणार आहे. माझा प्रत्येक व्लॉग तुम्ही पाहत जा, तुम्हाला बरीचशी माहिती व टिप्स मिळणार आहेत. त्याचबरोबर माझ्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज देणार आहे, त्याचबरोबर Health tips असणार आहेत आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपले मानसिक आरोग्य कसे चांगले राखले पाहिजे याची देखील माहिती मी माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला देणार आहे. माझं व्लॉग रुटीनचेच असणार आहेत, पण या रुटीनच्या व्लॉगमधूनच मी तुम्हाला ही सगळी माहिती देत जाणार आहे. मी एक गृहिणी आहे, त्याचबरोबर दोन मुलांची आई देखील आहे. त्यामुळे आपल्या मुलांचे संगोपन एक आई किती चांगल्या प्रकारे करू शकते याबद्दलही माहिती मी तुम्हाला देणार आहे. Mazi Samruddhi या चॅनेलमध्ये मी एक हेल्थ वर्कर असल्यामुळे माझ्या डेली रुटीनमध्ये मी कोणकोणती कामं करत असते आणि कशाप्रकारे मी सरकारी योजना माझ्या लाभार्थ्यांपर्यंत, जो माझा कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांपर्यंत मी कसं पोहोचवते आणि प्रत्येक लाभार्थ्याची कशी हेल्प करते, एक हेल्थ वर्कर आपल्या डेली रुटीनमध्ये कोणकोणती कामं करत असते याबद्दल <clears throat> माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला माहिती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला बरीचशी कामं असतात, हेल्थबद्दल मी जी काही कामं करते तीसुद्धा मी माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. सो माझा प्रत्येक व्लॉग स्किप न करता पाहत जा. त्याचबरोबर माझं लग्न एका शेतकरी कुटुंबामध्ये झालं असल्यामुळे मी माझ्या शेतकरी कुटुंबाबद्दल तुम्हाला आणि शेतीबद्दल बरीचशी माहिती आणि शेतीबद्दल आणि आम्ही आमची शेती कशी लावतो, कशा प्रकारे आम्ही आमच्या घरातली माणसं शेतामध्ये कामं करतात, किती शेती आहे वगैरे याबद्दल मी सगळी माहिती आणि सगळे व्लॉग्स तयार करून तुमच्यासमोर आणणार आहे. सो माझा प्रत्येक व्लॉग तुम्ही स्किप न करता पाहत जा, तुम्हाला नक्की आवडेल आणि एंटरटेनिंग असेल, माहितीपूर्ण असेल. सो जर तुम्हाला माझा प्रत्येक व्लॉग आणि माझी व्हिडिओज बघायला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा.
सकाळचे 6 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि माझी सकाळची सगळी साफसफाई झालेली आहे, अंघोळी झालेली आहे आणि मी आलेली आहे माझ्या किचनमध्ये मुलांसाठी आणि मिस्टरांसाठी टिफिन तयार करण्यासाठी, ब्रेकफास्ट रेडी करण्यासाठी. सो आज माझ्या मुलांच्या शाळेमध्ये स्पोर्ट्स चालू आहेत. सो त्याच्यामुळे त्यांना काहीतरी हेवी आणि चांगला टेस्टी असा नाश्ता हवा होता आणि माझ्या मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हटलं तर आलू पराठा हा मोस्ट आहे.
सो त्यांना हफ्त्यातून एकदा आलू पराठा मी नक्की देते. पण आलू पराठासुद्धा मी अशा प्रकारे बनवत असते की मुलांच्या पोटामध्ये भाज्यासुद्धा जातील आणि त्यांना ते टेस्टीसुद्धा लागेल. सो मी त्यासाठी त्यांच्या आवडीचा पदार्थ बनवते, पण माझ्या पद्धतीने. सो मी आलू पराठा फक्त आलू पराठा नसून त्यामध्ये मटार आणि बऱ्याचशा भाज्यासुद्धा घालणार आहे. सो आलू पराठ्यासाठी मी जिरा, मोहरी, हिंग, अद्रक, लसूण, कांदा याची फोडणी दिलेली आहे आणि त्यामध्ये मॅश केलेले बटाटे आणि मटार जे मी शिजवून घेतलेले आहेत आणि मॅश करून ते फोडणीमध्ये घालत आहे. हळद घातलेली आहे आणि आता मी ह्यामध्ये बटाटे आणि मटार टाकत आहे आणि त्यानंतर मी काही भाज्यासुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत. सो तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, स्किप करू नका. मुलांना थंडीच्या महिन्यामध्ये सांगायचं झालं तर मुलांची प्रतिकारशक्ती खूप कमी होत असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं असतं म्हणजे खास करून आयांना, तर मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, त्यांना कोणकोणते पदार्थ खाण्यास द्यावे ज्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, अशा पदार्थांबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्ही बघू शकताय मी आता गाजर, कोथिंबीर आणि कोबी ही मस्तपैकी किसून बारीक केलेली भाजीमध्ये घातलेली आहे आणि हीच भाजी मी आता पराठ्यामध्ये भरणार आहे आणि मुलांना देणार आहे. सो त्यामुळे पराठा आणखी रिच होणार आहे, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा होणार आहे. मुलांच्या आहारामध्ये थंडीमध्ये माझ्या मते आणि माझ्या माहितीनुसार लसणाचा जास्तीत जास्त वापर करा, कारण लसणामध्ये एलिसिन नावाचा एक प्रभावी आणि लाभदायक अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामुळे मुलांच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि आजारांपासून दूर राहण्यास मदत होते. त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये मुलांना गाजर, खजूर, संत्री, आंबट फळे, रताळी, पालक, हिरव्या पालेभाज्या, अननस, बाजरी, मेथी, मोहरी, आवळा यांसारखे पदार्थ भरपूर प्रमाणात द्या. हे सगळे पदार्थ थंडीमध्ये इझिली अवेलेबल असतात आणि त्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्तीही वाढते. सो हे सगळे जे पदार्थ आहेत हे वेगवेगळ्या पदार्थांमध्ये टाकून तुम्ही देऊ शकता. बऱ्याचशा इंटरनेटवरती वेगवेगळ्या रेसिपीज आहेत ज्यामध्ये तुम्ही हे पदार्थ तुमच्या मुलांना आवडत नसतील तरी तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांमध्ये टाकून ते मुलांच्या पोटामध्ये घालू शकता, ज्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढत असते. सो लसणाचा वापर मोस्टली करत जावा, कारण लसूण हा खूप मुलांसाठी फायदेशीर आहे. सो तुम्ही पाहताय की मी आलू पराठा कसा बनवलेला आहे.
जर काही रेसिपी पाहताना किंवा सांगताना मिस झाली असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, मी ती कवर करीन. आणि हा पदार्थ मुलांना नक्की करून खायला घाला, खरंच खूप टेस्टी असतो आणि सगळ्याच मुलांना आलू पराठा म्हटलं तर आवडत असतो. मस्तपैकी तूप लावून त्याला रिच करा आणि मुलांना खायला घाला. त्यामुळे मुलांना टेस्टसुद्धा मिळतो आणि त्याचबरोबर त्यांना हेल्थसुद्धा मिळते. चला तर मग मुलांचे ब्रेकफास्टही झालेला आहे. पराठे त्यांनी टिफिनलासुद्धा नेलेले आहेत. मिस्टरांचा देखील टिफिन रेडी झालेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती सांगेन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा.